सर, हा पदवीधर रोजगार मेळावा आयोजित करण्यामागचा तुमचा मुख्य उद्देश काय आहे सर?
नाही, आपल्या पूर्व विदर्भातल्या माझ्या पदवीधर मतदारसंघातले जे काही युवक आहेत त्यांचं शिक्षण झाल्यानंतर त्यांच्यासमोर रोजगाराचा मोठा प्रश्न राहतो. अनेक वेळा या विद्यार्थ्यांना माहिती राहत नाही की पुण्यामध्ये कुठली नोकरी आहे, मुंबईमध्ये कुठल्या कंपन्या आहेत, नाशिक असेल, मराठवाडा असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल किंवा त्यांच्या जिल्ह्यामध्ये कुठल्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यामध्ये रिक्रुटमेंट कशा पद्धतीचं होतं याची माहिती या आपल्या विद्यार्थ्यांना राहत नाही. आणि म्हणून या सर्व नॅशनलाइज किंवा मल्टीनॅशनल कंपन्या आम्ही एका ठिकाणी त्या त्या जिल्ह्यामध्ये घेऊन येतो. आज या ठिकाणी गोंदियामध्ये 43 कंपन्या आम्ही घेऊन आलेलो आहोत. IT सेक्टरमध्ये काम करणाऱ्या, मॅन्युफॅक्चरिंग असेल, ऑटोमोबाईल असेल, बँकिंग सेक्टर असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या या सगळ्या कंपन्या आहेत आणि यांच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना 3-3 कंपन्यांच्या समोर जाऊन इंटरव्ह्यू देण्याचं या ठिकाणी मुभा आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांना आपल्या राज्यामध्ये चांगल्या ठिकाणी चांगल्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली पाहिजे हा प्रयत्न आम्ही गोविंदराव वंजारी फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी करतो आणि म्हणूनच या अनुषंगाने गोंदियामध्ये आज हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला.
सर, आपल्या देशामध्ये वाढत्या बेरोजगारीच्या संदर्भात तुम्ही काय बोलाल सर?
बेरोजगारी वाढते म्हणूनच या विद्यार्थ्यांच्या सोयीकरता त्यांना सुलभतेने नोकरी मिळावी, त्यांना रोजगार मिळावा या उद्देशानेच आम्ही काम करतो. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने आम्ही 6 जिल्ह्यांमध्ये, मग गोंदिया असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचा आम्ही उपक्रम करतो आणि म्हणूनच त्या रोजगाराच्या समस्येवर मात करण्याकरताच आम्ही हा उपक्रम राबवतो.
धन्यवाद सर, thank you sir.